आता वर बागकाम करायला आली आणि बागकाम असं आहे की ते एका टाईमला संपत नाही. सकाळी पण एक चक्कर झाला आहे. आता सर्व आवरलं थोडंफार. आता चला, आज काय बागकाम करते ते तुम्हाला दाखवण्याचा नक्कीच प्रयत्न करते.
एका गोष्टीचा छंद लागला की तो लागतच असते. बघा आता मी हे टोपियारी सुरुवात अशी केली होती. एक झाड आलं होतं पहिले आणि त्याला दोन साईडनं अशा फांद्या होत्या. चला म्हटलं आपणही टोपियारी सुरुवात करूया. आणि बघा आता याचा आकार न जाण्यासाठी वरच्यावर कटाई करणं खूप आवश्यक असते. आपल्याला एखादं झाड आणल्यावर लक्षात आलं ना याचा आकार कसा द्यायचा हे आपण ठरवलं एकदा तर तो छान असा द्यायचा. मी तर वेगळा प्रकार काहीच केला नाही. एका याला थोडं साध्या आपला रील जो असते त्यात दोऱ्यांनी केलेला आहे. मग नंतर म्हटलं बघू जाडा दोरा असला तर चांगला होईल आणि अशी सुरुवात झालेली आहे. आणि एक झाड आणलं ना तर आता असं वाटतं की दुसरी करावं, तिसरी करावं, चौथी करावं, अशा छंद आपला हा वाढत जात असतो. झाडांविषयी असो का कोणत्या गोष्टीविषयी असो, कारण झाडांबद्दल पण असंच आहे. असं वाटतं हे झाड आपल्याकडे नाही कुठं बघितलं की, आणि तो आणायचा प्रयत्न करते. आणि असा कमी वेळ वाटत असेल पण साधारण आज माझा इथे एक तास तर आरामात गेला असेल हे सगळं करताना. तशा वर खाली तर चकरा चालू असतातच. बघा ही ती टोपियारी होती माझी सुरुवातची केलेली. बघा आता पावसामुळे थोडीशी हे झाली. आणि इथे बघा आता असा आकार देत आहे मी. दोन साईडनं अशा दोन कटिंग अशा लावून घेते आणि बघा वर वर जातींना बरोबर याला जोडून घेईन सगळीकडनं की हे दिसायला नाही पाहिजे असं काही दिवसांनी. आणि छान असा याचाही आकार होईल. थोडा वेळ तर द्यावंच लागते प्रत्येक गोष्टीला, लगेच होत नसते, ते करण्यामध्ये वेळ जातच असते. पण मी जो प्रयत्न केला आहे ना तो तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा आणि मला हे जमलं का ते पण सांगा. अशी वीट टोपेरी हां. आणि बघा आता भरपूर अशी कटिंगसुद्धा निघाली आहे. आता मी हे आहे ना दुसऱ्या वेळेस म्हणजे काहीतरी करायसाठी उपयोग करेल. लावून ठेवलं ना लगेच लागते. बघा सुरुवात अशी होती आणि नंतर आपल्यालाच त्या गोष्टीचा खूप अनुभव येते. सुरुवातीला मी हा plant आणला होता तर माझे इतका सोपी लावायला असूनही माझ्याच्यानं तो खराब झाला होता, कारण मला माहीत नाही कसं लावायचं. तर मी लावून दिला आणि त्याला पाणी जास्त झालं असेल आणि तो खराब झाला होता. पण त्याच्यानंतर मी plant आणला आणि थोडं व्यवस्थित त्याला लावलं, रेती माती वगैरे मिक्स करून तो खूप छान चालला. त्याच्या भरपूर अशा कटिंगसुद्धा तयार केलेल्या होत्या. त्याच्यामुळं बघा आता हा रील आहे ना, हा याला मी छान असं गुंडाळून घेतो, कारण याचा आकार थोडंसं वाकल्यासारखा झाला आहे म्हणून. आणि छान अशा पद्धतीने खूप छान आपण टोपियारी बनवू शकतो. नवीन नवीन मी म्हणून म्हणते ही आपली एक प्रयोगशाळाच आहे मला असं वाटते. याच्यात नवीन नवीन प्रयोग करू शकतो आपण, कारण इथं काही आपल्याला कोणी म्हणणार नाही. हे आपल्या मनानं आपण करू शकतो, काही पण आकार देऊ शकतो आणि नवीन नवीन गोष्टी शिकू पण शकतो. बघा आता आकार किती सुंदर दिसते आहे ना हा. आणि छोटे छोटे खालच्या साईडचे जेवढे फांद्या आहे ना त्या मी बघा या पद्धतीने सर्व तोडून घेते. म्हणजे आकार व्यवस्थित राहण्यासाठी ह्या गोष्टी वरच्यावर करावं लागते, आपल्याला मेहनत घ्यावंच लागते. मेहनतीशिवाय कोणतंच फळ मिळत नाही. फक्त तुम्हाला मी एक सांगते, तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असेल ना चॅनलला एक लाईक आणि कमेंट, सबस्क्राईब सर्वच करा, कारण त्याच्यामुळं मला अजून हुरूप येईल नवीन नवीन झाडं लावण्यासाठी. तसेही तर झाडं लावणार तर थांबणार नाहीच आहे मी.
कारण हे प्रत्येकाचं आहे, ज्यांना झाडं लावायची आवड झाली ना तो विविध झाडं आणून आणतेच घरी. नाही आणले तरी मग कोणाच्या इथून कटिंग कुठं मिळेल, कोणत्या रस्त्याच्या साईडनं गेलं तरी झाडावरच लक्ष राहते. मी त्या दिवशी शाळेत गेली आणि नेमकं ते झाड आपल्याला मिळत नाही. तिथे आहे ना एक खूप म्हणजे मला जे पाहिजे होते ते झाडं होते, पण माझं हिंमत नाही झाली घ्यायला. पण असं इच्छा खूप होती की असं म्हणावं की याच्यातले घेऊ का थोडंसं, कारण असंच असते आणि मग त्याच्यामुळंच आपले झाडं वाढत जातात. बरेचदा अशा रस्त्याच्या साईडनं कुठं दिसलं की आपण घेतच असतो, ज्यांना बागकामाची आवड आहे. बघा, ही टोपियरी अशा पद्धतीने तयार झालेली आहे. याच रीलचा उपयोग करून मी असं जोडलं होतं. हिला साईडनं असा तार लावला होता गोलाकारात. हे मोराची टोपियरी झाली दुसरी तयार. एक पहिले ती केली, मग दुसरी ही केली, अशा पद्धतीने वाढत चालल्या. तुम्ही सांगाल मला आकार कसा वाटते तुम्हाला नक्की सांगाल. पूर्ण व्हायचं आहे, जसं हे पूर्ण होईल ना याला काय ना जेवढी कटाई करू तेवढे नवीन नवीन पानं येतात आणि ते खूप सुंदर दिसायला लागतात. हाच तिचा उपयोग असते आणि आकार चांगला राहण्यासाठी ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला कराव्या लागते. तुम्ही पण केली का ते पण सांगाल. आणि बघा आता आपल्या टोपियारी ह्या दोन तयार झाल्या. आता तिसरी दाखवते मी. तिसरी तर मी मध्ये फुटबॉल ठेवला आहे, नाही ठेवला ना अशा पूर्ण साईडनं कटिंग लावून ते पण सुद्धा कटाई करून होऊ शकतं. पण बघा हा थोडासा याचे पानं थोडे पिवळे पडल्यासारखे झाले, पण आता हा पूर्ण नीट होणार आहे, याला काही झालेलं नाही. बघा किती छान आकार आलेला आहे. आणि दोरा आहे ना मी थोड्याशा इकडे तिकडे झाल्या होत्या आणि याच्यावर आहे ना थोडीशी मिलीबग अशी कीडसुद्धा झाली होती, कारण उन्हाळ्यात कोणत्याही झाडाला ती होऊ शकते, कारण गरमीच्या दिवसातच ते जास्त आढळून येते. बघा या पद्धतीने मी काढून घेत होते ते शेंडे, याच झाडावर होते, बाकी झाडांवर नव्हते. आणि हा पूर्ण असा आकार तयार झाला, हा पण खूप सुंदर दिसेल. असेच नवीन नवीन प्रयोगशाळेत प्रयोग सुरू असते माझे. सकाळी उठली, थोडेसे घरातले कामं झाले की पहिले येते मी हे कामं करायला, त्याच्यानंतर मग अजून वेळ भेटला की खाली कामं करते, परत येते, असं चालू असते. दिवसातून 1-2 तास तरी मी देते याला, जेव्हा मला काही असे कामं करायचे असतात. तसं आता खत पाणी देणं तर या एवढ्यात दिलंच नाही मी, कारण इकडे जरी झाडं ठेवले ना तरी माझे झाडं सुकत नाही आहे. आणि मध्ये मध्ये आता पाऊससुद्धा येत आहे, त्याच्यामुळं पाणी द्यायचं काम नाही आणि खत पण बऱ्याच दिवसाचं दिलं नाही. या पद्धतीने बघा ही झाली आपली दुसरी टोपियरी तयार. तुम्हाला कसे वाटले नक्की सांगा. अजून जेवढं जमते तेवढं करू. बघा इथे सुंदर दिसत आहे. एकच साईड बाकी आहे आता पूर्ण भरण्याची. आणि आता बाकीचे मी आहे ना थोडेसे झाडासारखंच त्याला आकार देण्याचा प्रयत्न करणार आहे. याला बघा असं बांधून ठेवलं मी दोन साईडनं. या पद्धतीने भरपूर कटिंगसुद्धा निघाली. अशी माझी टोपियारी करण्याची सुरुवात झाली आणि कशा वाटल्या तुम्हाला नक्की सांगा. तुमचं बागकाम पण तुम्हाला आवड आहे का, ते असेल तर नक्कीच हो म्हणून सांगा. सर्वांचं खूप खूप मनापासून धन्यवाद.